देशाचा अठ्ठ्याहत्तरावा स्वातंत्र्य दिन गुरुवारी मोठ्या थाटामाटात पार पडला. या निमित्तानं राज्यातील अनेक सरकारी कार्यालय, शाळा तसेच महाविद्यालयांवर ध्वजारोहण करण्यात आले. मात्र आता अशातच अकोला जिल्ह्यातील बार्शी टाकळीमध्ये तिरंग्याचा अवमान झाल्याचा धक्कादायक प्रकार समोर आलाय. स्वातंत्र्य दिनी फडकवलेला झेंडा जिल्हा परिषद शाळेतील शिक्षकांनी उशिरापर्यंत उतरवलाच नाही. अकोल्यातील शिवाजी चौकातील जिल्हा परिषद प्राथमिक शाळेत हा प्रकार घडला. या प्रकरणी पोलिसांनी मुख्याध्यापिका आणि दोन महिला शिक्षकांवर गुन्हा दाखल केलाय. गट शिक्षण अधिकाऱ्यांच्या तक्रारीवरून हा गुन्हा दाखल करण्यात आलाय. स्नेहलता कुलकर्णी मुख्याध्यापिका, स्वाती धोत्रे शिक्षिका आणि वर्षा काळणे शिक्षिका अशी गुन्हा दाखल झालेल्यांची नाव आहेत. मिळालेल्या माहितीनुसार सदरील जिल्हा परिषद प्राथमिक शाळेत सरकारी ध्वजारोहण करण्यात आले. या ध्वजारोहणाला विद्यार्थी तसेच गावातील नागरिकांची हजेरी लावली. ध्वजारोहण झाल्यानंतर शिक्षक सुट्टीची मजा करण्यासाठी निघून गेले. त्यामुळे रात्री साडेसात वाजूनही ध्वज खाली उतरवण्यात आला नाही. संध्याकाळी सहा वाजून पंचावन्न मिनिटांपर्यंत ध्वज खाली उतरवणं होतं अपेक्षित. मात्र ठरवून दिलेल्या वेळेनंतरही ध्वज उतरवण्यात आला नाही. हा प्रकार काही नागरिकांच्या लक्षात आला. त्यांनी याबाबतची माहिती पंचायत समितीचे गट शिक्षण अधिकारी संदीप मालवे यांना दिली. या घटनेबाबत पंचायत समितीचे गट शिक्षण अधिकारी संदीप मालवे यांच्या तक्रारीनंतर शासनानं नेमून दिलेल्या वेळेत झेंडा न उतरवल्याने राष्ट्रध्वजाचा अवमान झाल्याचं आढळून आले. त्यानुसार या प्रकरणात गुन्हा दाखल करण्यात आलाय. या प्रकरणात पुढील तपास पोलीस करत आहेत. दरम्यान आणि जर अजूनही तुम्ही आमच्या एम मराठी न्यूजला सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर सबस्क्राईब करा. अपडेट रहा.